ए, शैल्या, ठीक आहे भावा.
काय एन्जॉय भारी झालाय.
घेणार काय?
ए नको नको, कशाला डिस्टर्ब.
लाजतोय लाजतोय. ए बस बस, लाजू नको बस.
बसकी मारजा जरा जरा घ्यायचं.
बरं, बस की.
बस. तुला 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 म्हणतो काय हा? Cheers. यायला काय करू, कशाला पेल आयला नाही ना म्हणून वाढला.
अरे श्रेणिक, अरे काय भविष्याचा काय विचार करायलायस का नाही तू? तुझं लगीन अजून ठरणार आले ना व? अरे पप्पा मर्दा पोरी बघून बघून दमला मर्दा. हा, तुझं नोकरी नाही म्हणून तर पोरगी कोण देणार आले. अरे पैसे बिशे कमवशील काय, वेळ वाया घालवले बाबा तू.
ए.
आणि तुझं रे?
आता माझं काय?
तू दोन पोरांचा बाप आहेस. हा, तुझ्या बाण दुकान काढलाय कर्ज काढून, दुकानात बसायचं राहिलं बाजूला, इथून बसलायस होय. टाइम, अरे पैसे मिळवा रे, भविष्याचा विचार करा. ए, ए, आणि एक पॅक लाव मला.
अरे ठेव इथं.
ते यायला आमची बुवा आमची माफा करू.
यायला जायला हे ऐकून 2 मिनिट टेन्शन आलं तुम्हाला. सगळे उतरली माझी पिल्लेली.
यायला अजून अजून एक दोन खांबा आणायला लागणार आपल्याला.